हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज बुधवार आहे, त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे का, आज दिवसभर लाईट नसते आणि एकदम शांत वातावरण असतं. आणि आमच्या भाच्यानं आता मोबाईल घेतलेला आहे, <laughs> गेला पळून. किती चहा घेतला आहे, एक डबा भरून चहा घेतला आहे. भावाला जरा थोडा चहा मागितला, अर्धी वाटी बघितलं का यावा, थोडा अर्धी वाटी चहा मागितला तर चहा दिली नाही. किती हो का अख्खा डबा भरून चहा घेतला. इथं काय पाहिजे आता खायला? करंजा चपात्या खायला लागले, दोन दोन चपात्या खाते वरनं करंजा पाहिजे. तू चहा पिली का यावा? हा ओके, मला चहा दिला नाही की.
छोट्या नानाच्या
<laughs> आता लाईट नाही, त्याला मी घेऊन काय करू आता?
नानाच्या इथं.
तिकडं आमच्या काकाच्याकडे इन्व्हर्टर आहे, तिकडे लावायचं चालले. त्यांना जरा सुद्धा दम निघत नाही मोबाईलशिवाय. काय इतकं म्हणजे मोबाईल वेळ इतकं आहे लागलंय आताच्या लेकराशनला, सारखं मोबाईल बघायला लागतंय.
कुठं करावं लागेल?
नुसतं मोबाईलशिवाय जेवण जात नाही, काय नाही बिचारांना. पाणी पाणी नाही एकतर, ड्रम रिकामी झाली ती.
त्याच्या डावरमध्ये ठेवू नको.
राहू दे, पाणी सुटल्यावर भरशील. किती रुपयाला पाईप घेतलाय? 700 रुपयाला नसेल, 1000 रुपयाला असेल. बघ नक्की 1000ला असेल खरं. किती फूट आहे पाईप? हा तिथनं दारापासनं तिथं रस्त्यापतूर टाक, मी सांगतो किती फुटाचा आहे.
भावाना
नाही नाही, तिथनं टाक की पाईप, त्या खाटाला बांध आणि तिथनं टाक इथपर्यंत, भाऊ किती फुटाचा आहे ते. लाईट नसल्यामुळे काय झाले, एकतर पाणी नाही. अख्खा 500 लिटरचा आमचा ड्रम रिकामी आहे. जर पाणी नळाला पाणी नाही आलं तर मग आडात तर काय भरपूर पाणी आहे का, अख्ख्या गावाला सप्लाय आपल्या आडापासून आहे. ह्याच्यात थोडंच पाणी आहे, एक एक घागरच पाणी आहे आणि ह्याच्यात तर काहीच नाही बघा. आहे का? हा होय आहे, 500 लिटराचा ड्रम फुटत नसतंय. जेवण केली का? जेवण जेवण केली का? काय खाल्ली? काय खाल्ली? काय खाल्ली? किती मग तू तू हम्म
ना रोटी चपाती
हम्म. अजून अजून
ಒಣಗಿ ಆಯಿತು.
झालं. लय मग्न असते विचारात.
ಚಪಾತಿ.
चपाती कालवण.
ಹ್ಞೂ.
आज लाईटच नाही की दिवसभर, आहे का नाही? शांत शांत वातावरण आहे. दुपारच्या झोपत नाही का निवांत?
मग होता.
झोप की मग, कंटाळा येत नाही का बसून बसून? या सगळेजण जेवायला. दुपारच्या आता किती वाजले त्या? 1 वाजले त्या बरोबर. आणि आता माझा जेवणाचा टाईम. आणि तुम्हाला सांगतो दिवाळीचा अजून आहे खायला काय, तर जेवणासोबत रोज थोडं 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 खात असतोय. डाळ चपाती, चिवडा, लाडू, शंकरपाळ्या हे मला लागतंय तोंडी लावायला. मस्त जेवण करत करत का नाही थोडं दिवाळीचं सुद्धा स्वाद घ्यायचं चालूच असते. आणि कसं होतंय माहिती आहे का, दिवाळी संपली ना की हळूहळू हळू कोण जास्त घरात तर काय जास्त कोण खात नाही, खाल्लं तर मीच खातोय थोडं लाडू, चिवडा, शंकरपाळ्या काय. आणि पहिलं लहान असताना काय करायचो आम्ही, चिवडा आहे ना, चिवडा आणि कांदा दुपारच्या टायमाला का भरपूर खायचो. आता खाऊ वाटत नाही, पण तरी पण तुम्ही पण खाऊन बघा. चिवडा असेल ना, कांदा कापायचा आणि मस्त का नाही दुपारी गप्पा मारत मारत खायला आवडते. चला आता भूक लागली, जेवून घेतो जरा. चला आपलं झालेलं आहे आता जेवण आणि बघूया घरचे सगळे कुठं आहेत आणि काय करतात. गप्पा मारत बसलेले असते दुपारचं. अरे वा वा, या आमच्या घरात एवढं महिला मंडळ असताना फुल गप्पा मारत बसायचं. हे आमची काकू तुम्हाला तर माहीतच असेल. आणि सिलिंग पण मस्त आहे, हे माझ्या बहिणीने केलेलं आहे, ही मुंबईच्या बहिणीने केलेलं आहे बघा हे छान. आणि सगळ्यात खास म्हणजे आमच्या भाचीचं इथं किराण्याचं दुकान आहे, एवढं छान. तुझं नाही नाही नाही, इथं आम्ही बोर्ड लावणार आहे आता, चिंकी किराणा शॉप म्हणून बोर्ड लावणार आहे इथं. बापरे काय काय आहे बघा, मसाला कुरकुरे पुडा आहे इथं. कशाचं हे एक कुरकुरे आहे, हा हळद आहे, मसाल्याचं किती पाकिट आहे ते बघा. अजून चॉकलेट बघा किती किती वेगळी वेगळी. आम्ही लहानपणी आम्हाला फक्त पेपरवेटच्या आम्ही गोळ्या खायचो काय, तसलं आता नाही. आता काय काय बघा दुकानात. ही काय रे, ए दुकानवाले, ही काय, हे कशाचं आहे सांग ना, कशाचं आहे मला दे ना खायला थोडं थोडं.
दे काय काय खायला दे.
हां दे ना, नको बाबा मला.
खायला दे की काय हाताने.
ही भाकरवडी आहे. अजून बघा ही चॉकलेट कशाचं आहे, ही वेगळं चॉकलेट आहे, हे काय आंब्याचं चॉकलेट आहे. ही चॉकलेट वेगळी वेगळी जायते, वर इकडं वेगळं चॉकलेट आहे. आणि शॅम्पू पण आहे इथं बाबा. आता ही शॅम्पू वाटायचा आहे का स्वतःलाच लागते लावायला? हा काय एवढी लांबर केस आहे तिची, काय एवढा एक माळ ही फक्त शोला आहे बरं का, पण हिनंच लावत असते. हा अजून खाली बघा काय काय खायला, चक्की आहे. अरे ही काय रे, हे काय, ही भिंगरे आहे त्या. अजून खाली एवढं काय अजून हो इथं ओवा सुद्धा आहे, बडीशेप आहे. अजून इथं काय लपवून ठेवलंय, काय लपवून ठेवलंय? हा अंडे. आता आपण काय करू, चिकन पण ठेवूया, चिकन बरं का. एवढे पाव आहे, वरके आहे, बिस्किट पुडा आहे. अजून बघा पावडर सुद्धा आहे. आता ही पावडर विकायला आहे का तुला लावायला आहे?
मी लावतच नाही, पावडर नाही लावत.
लावतच नाही, तसंही तू गोरीच आहे ना.
आपल्या पिलोसाठी ठेवलंय हे.
पिलोसाठी बघा आमच्या पिलोसाठी खास भिंगऱ्याचा एवढा डबा.
हे खास पिलोसाठी पिल्यानं बघा म्हणून.
चला यांना मारत बसू द्या गप्पा, आपण जाऊन निवांत बाहेर बसू.
अरे यात्रा.
कसला शर्ट आलाय दाखव, खोलून दाखव. भाच्याने शर्ट मागवलाय बघा. कशावरनं मागवलाय, कशावरनं मागवला रे? चांगला आहे की, चायना मॉडेल आहे का?
छान आहे.
कापड कसं आहे?
पिच्ची छान आहे.
टिचेबल नसतंय ते. <laughs> बासके आता किती दाखवायचं असतंय. <laughs> एकच मागवलंय का?
छान आलं. दोन मागवले, एक मित्राने घेतलाय.
मित्राला एक दिलंय का ट्रायलला, घडी मोडायला?
गरम.
झालं आता सट आल्यावर होतंय त्याला घालायला, होय का नाही?
असते गरम.
दोन्ही दोन्ही पोरगं पण एकदम कपड्यात आणि पोरगे पण कपड्यातच. किती शॉपिंग असते रे तुमची. हां ठेव कागदात. सारखे कपडे कपडे, कॉलेजला असल्यामुळे लय कपडे लागते ते.
लई झाली, हाती झाली कपडे जरा प्रमाणाच्या बाहेर.
दोन तर आहे ती, दोन असतात तसंच असतं.
आपण पण शाळेत होतो कुठं एवढे कपडे घेत होतो, गणवेशच तेवढं, दोन गणवेशवरच सारखं.
तर ते दोन आहेत की लाडाची काय.
असू द्या. चहा कधी करता? 4 वाजता.
हम्म.
लाईट आलेली आहे आता, 4 वाजले त्या. पण झाले काय माहिती आहे का, आमची जी डिश आहे ना, त्या डिशची अजून रेंज अजून आली नाही. रेंज 8 दिवसापासून फक्त एवढंच आहे, नो सिग्नल. छत्री फिरवली, पाटी फिरवली, रिसिव्हर फिरवला, काय नाही. बघू अजून तरी पण 2 दिवस ट्राय करून बघू, जर सिग्नल आला तर ठीक. आम्हाला कसं <laughs> मोबाईल असते बघायला टाइमपास, आईला मालिका बघायलाही लागते, त्याच्यामुळं डिश काय आज चालू होणार नाही. बघूया आपण परत ट्राय करत, नाही तर असं गप्पा मारत बसते ती मग मायले की, आहे का नाही. चहा का प्यायचा चहा? आमच्या कपाटात एवढे कपडे असते ते ना, नवीन कपडे सगळे कोंबून त्या कपड्यांचा असा जीव गुदमरत असेल, गुदमरत. किती साड्या आहेत माहिती आहे का आईच्या, तर किती साड्या आहेत तिथं, एवढं कपाट भरून आहे. तिकडच्या घरी तर काय त्याला त्या नवीन खोलीला आडगळीची खोलीच करून ठेवली. आता ही नवीन नवीन साड्या आहेत कवा तर घालणार, कधी तर सणाला तर घेतल्या होत्या 2 साड्या, पण आईला काय घातलीच नाही. आईला म्हणजे घालूच वाटत नाही, एवढ्या साड्या आहेत बघा. ढिगारा बघा तिथं, तिथं पिशव्या भरून, ह्याच्यात पिशव्या भरून हे ढिगारा सगळं का नाही नवीन साड्याचाच आहे. कवापासनं साड्या आहे घालत जा की काय साड्या. हा आता बघू, आता सटी ती सटीला मस्तपैकी आहे.
घालायचं.
ती संडे मंडे साडी कुठे आहे तुझी, आहे का? तेव्हा मी लहान असताना तिकडं पुण्याला गेलतो आम्ही आमच्या मामाकडं, तेव्हा संडे मंडे साडी घेतलेली. काय मला काही साड्यातलं एवढं माहीत नाही, पण ते लहान असताना पिशव्या भरून भरूनच असते आमचं. माझं तर जास्त काही नाही बघा, तुम्हाला सांगतो 3-4 ड्रेस आहेत आणि हे नाईट कपडे आहेत ते ज्याच्यामध्ये मी रोज व्हिडिओ करतोय, एकदम कम्फर्टेबल वाटतंय. बाकी तर ते नवीन कपडे घातले काय होतंय, नको वाटतंय ते, एकदम टोचते ते कपडे, टोचते ते. चला चहा कधी करते ते काय माहिती.
पाणी भरून चालू.
या चहा प्यायला. संध्याकाळचं मच्छर चावत नाही का मच्छर? <laughs> मी फ्लॅश चालू केलाय मोबाईलचा तर पाया पडायला लागले. लाईट चालूच आहे की आता, मच्छर चावतंय की. घरात बस, घरात घरात बसते का? नको. हो, संध्याकाळी जेवणामध्ये भाकरी खाणार आहे, भाकरी. कालवण काय आहे?
कालवण भाज्या, अजून भाज्या.
कालवण करायचं आहे. संध्याकाळचा आकाश कंदील पण चालू झाला आणि वर बघा चंद्र सुद्धा दिसतोय आभाळात. संध्याकाळ झालेलीच आहे आता. छान दिसते का नाही? ओके तर मित्रांनो चला भेटूया आपण उद्या. बाय बाय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.